Hello guys, welcome back to my channel. खूप जोरात पाऊस पडतो आहे आणि अशा वेळेला काय खायची इच्छा होते ते म्हणजे भजे. कांद्याचे भजे तर त्यात सगळ्यांचेच आवडीचे असतात, ज्याला आपण khekdabhaji असंही म्हणतो, आणि गरम गरम चहाचा कप. सो आपण आता तीच रेसिपी करणार आहोत. अगदी क्विक अशी रेसिपी आहे. इथे मी कांदे तीन ते चार घेतले होते मीडियम साईजचे, पण तुमच्या घरी किती लोकं आहेत त्यानुसार तुम्ही कांद्याची क्वांटिटी कमी करू शकता किंवा जास्तही करू शकता. इथे मी तीन जणांसाठी बनवते आहे. सो कांदा छान बारीक लांब लांब चिरून घेतला, त्याच्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, तिखट आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे. त्याला छान पाणी सुटे सुटेस्तोवर आपल्याला ठेवायचं आहे. कांद्याला छान पाणी सुटतं मिठामुळे आणि त्याच पाण्यात आणि तितक्याच ओलाव्यात आपल्याला लागेल तसं बेसन घालून छान बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आणि मीडियम टू हाय हीटवर आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. आपली khekdabhaji खूप छान लागतात आणि खूप लवकर होतात आणि इझी, आपल्या घरी सगळी सामग्री अवेलेबल असतेच. सो तुम्ही ही रेसिपी नक्की या पावसाळ्यात ट्राय करू शकता. खूप छान पाऊस पडतोय सध्या. सो वीकेंडला किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्हाला इच्छा झाली तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता आणि सगळ्यांनाच भजी हा प्रकार खूप आवडतो. सो छान आपल्याला डार्क ब्राऊन होईस्तोवर किंवा लालसर होईस्तोवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. सोबतच मी हिरवी मिरचीसुद्धा तळून घेणार आहे. खूप छान लागते तळलेली हिरवी मिरची, शिवाय गंमतच येत नाही भजी खायला. आणि तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. इतकी ही सोपी रेसिपी आहे की तुम्ही इझिली ही घरच्या घरी बनवू शकता आणि तुमच्या घरी कोणी गेस्ट येणार असेल तेव्हाही तुम्ही ही सर्व करू शकता. आणि आता तर हा <laughs> मान्सूनच आहे जो आपण भज्यांसाठी ॲक्च्युली डेडिकेट केलेला आहे. सो नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझं चॅनल चेकआउट करू शकता. अशाच माझ्या रेसिपी पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय बाय.